Food and drugs consumer welfare कमिटीच्या वतीने आयोजित आणि India twenty four news express Marathi यांच्या वतीने प्रस्तुत ऑनलाईन घरगुती गौरी गणपती सजावट स्पर्धा दोन हजार चोवीस या स्पर्धेचा प्रवेश हा मोफत आहे. तसेच पहिल्या दहा विजेत्यांना आकर्षक भेटवस्तू, सन्मान चिन्ह आणि प्रमाणपत्र मिळेल. प्रत्येक सहभागी स्पर्धकांना प्रमाणपत्र देण्यात येईल. स्पर्धेचे नियम व अटी. स्पर्धकांनी तीन मिनिटांचा गौरी गणपती किंवा गणपती सजावटीचा व्हिडिओ हा आडवा मोबाईल धरून करून पाठवायचा आहे. स्पर्धकांनी दिलेला व्हिडिओ हा India twenty four news express Marathi या यूट्यूब चॅनलवर अपलोड केला जाईल आणि या व्हिडिओचे लिंक सर्व स्पर्धकांना दिले जातील. ज्या स्पर्धकांच्या व्हिडिओला सर्वात जास्त लाईक्स मिळतील त्या आधारावर विजेत्यांची निवड केली जाईल. अंतिम निर्णय हा Food and Drugs Consumer Welfare Committee तसेच India twenty four news express Marathi यांचा असेल. व्हिडिओ पाठवण्याची अंतिम तारीख अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस आहे. दिनांक एकवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस दुपारी बारा वाजेपर्यंतचे सर्व लाईक्स हे गृहीत धरले जातील आणि बावीस सप्टेंबर रोजी निकाल लागेल. स्पर्धकांनी आपले संपूर्ण नाव, पत्ता, मोबाईल क्रमांक हे व्हिडिओ सोबतच पाठवायचे आहे. यासाठी संपर्क क्रमांक पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी अडतीस एकावन्न पंच्याऐंशी, दुसरा नंबर आहे त्र्याण्णव वीस सहासष्ट एक्क्याऐंशी अकरा आणि तिसरा क्रमांक आहे नव्वद एकोणपन्नास सत्तावीस चौसष्ट चौऱ्याऐंशी. तरी सर्व स्पर्धकांनी जास्तीत जास्त सहभाग नोंदवावा ही विनंती.